निवडणुकीला तुम्ही उभं राहणार आहे येणाऱ्या लोकसभेत?
एक्झॅक्टली मी तेच म्हटलं की लोकसभेचा निर्णय मी घेतलेला नाहीये, इच्छुक जरूर आहे, निर्णय घेतलेला नाही. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका, जरांगे पाटलांची भूमिका, शांतिगिरी महाराजांची भूमिका काय आहे याचा व्यवस्थित अभ्यास करून मग त्याच्यानंतर मी निर्णय घेईन.
बरं, कुठल्या राजकीय पक्षाशी आप- आपलं बोलणं वगैरे काही?
बिलकुलच नाही, माझा निर्णयच नाही. त्यामुळे राजकीय पक्षाशी बोलण्याचा संबंधच येत नाही. आणि आता मराठा समाजाचं जे चाललंय किंवा मराठा समाजाचंच काय, कोणाचंही चाललंय, कोणालाही एकाही राजकीय पक्षावर भरोसा नाही. सर्वसामान्य माणसांचा राजकीय पक्षांवरचा भरोसा उठलाय. त्यांना राजकीय पक्ष नको झाले, किळस वाटते. कोणी इकडे तर कोणी तिकडे, सगळा पानसटपणा चाललाय. किळस हा शब्द आहे. त्यामुळे राजकीय पक्षांना मतदान होणार नाही, अपक्षालाच मतदान होणार.
मग अपक्ष तुम्ही उभं राहणार का?
मला माहित नाही, मी निर्णय घेतलेला नाही. मी मगासपासून सांगतोय तुम्हाला.
तुम्ही आत्ता मगाशी बोललात की चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील यांच्या मतामध्ये आता अ, फूट पडलेली आहे आणि ते आता
मी म्हणत नाही, नैसर्गिक आहे, तुम्हीच विचार करा. पडली नाही का? इम्तियाज जलीलांचे दोन तुकडे नाही झालेत का? बाळासाहेब आंबेडकर बाजूला सरकले, इम्तियाज जलीलांना मतदान किती राहिलं तुम्हीच सांगा. दीड लाखाच्या वर राहिलं. चंद्र खैरे खैरेंचं तीन लाख साडेतीन लाख जे काही मतदान होतं त्याच्यात एकनाथ शिंदेचा उमेदवार उभा राहिल्यावर त्यांचं मतदान अर्ध्यावर नाही आलं. आणि हर्षवर्धन जाधवांचं कोण फुटलं? कोणच नाही. तो जिथे आहे तिथेच आहे. ही गोष्ट खरी आहे. आणि त्यामुळे दोन लाख मताच्या वर जो माणूस मतदान घेईल तो खासदार होईल संभाजीनगरचा.
म्हणजे तुम्ही घेतलेल्या मतावर तुम्ही आज ठाम आहात आणि तुमची मतं फुटलेली नाही असं तुम्हाला एक प्रकारे म्हणायचं.
म्हणायचं आहे म्हणजे आहेच ते. फुटलंय तर दाखवा कोण फुटलंय, कारण मी तर अपक्ष होतो. माझी निशाणी ट्रॅक्टर होती, ट्रॅक्टरमधून दुसरे दोन पार्ट पळून नाही गेलेले. खैरेंचे दोन पार्ट पळून गेले, इम्तियाज जलीलचे पार्ट पळून गेले, माझा कोणता पार्ट पळाला?
चोवीस तारखेच्या बैठकीत जर निर्णय झाला आणि जर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला की उमेदवारी लोकांनी उमेदवारी अर्ज भरावे, तर आपण उभे राहणार का?
चोवीसचं होऊ द्या, शांतिगिरी बाबा काय म्हणतात परमपूज्य ते होऊ द्या, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर काय म्हणतात ते होऊ द्या, नंतर आपण निर्णय घेऊ.
एम I एमचे प्रमुख ओवेसी दोन दिवसापूर्वी शहरामध्ये आले होते आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं होतं की इम्तियाज जलील हे दुसऱ्यांदा जनतेच्या कामाच्या जोरावर पुन्हा एकदा निवडून येणार आहेत.
इम्तियाज जलील आले होते मुळात प्रकाश आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने. या वेळेला ते त्यांच्याबरोबर नाहीत, त्यांचा विषय संपला. इम्तियाज जलीलांना पाच वर्ष सोन्यासारखं काम करण्याची संधी होती, त्यांनी कुठेही काहीही काम केलेलं नाही. त्यांनी जर काम केलं असतं तर संभाजीनगर शहरामध्ये पंधरा दिवसाआड पाणी आलं नसतं, जागेवरती दररोज पाणी आलं असतं. ते फेल खासदार आहेत. आणि
चंद्रकांत खैरे यांनी पुन्हा एकदा म्हटलेलं आहे की विजय आपलाच होणार आहे शंभर टक्के त्यांनी म्हटलेलं आहे.
कमरेपासून खाली चंद्रकांत खैरे हे झालेत, लकवा मारलाय. कारण माणसं कुठं आहेत?
ठीक आहे, भावनेत मी त्यांना ऐकवायला म्हटलं होतं की मला यांना सपोर्ट करावा लागेल, कारण परिस्थिती तशी होत चाललेली आहे. पण हे जे काही आत्ताचं सगळं चित्र मी बघतोय त्याच्यामध्ये चंद्रकांत खैरेंना असं काहीतरी असं ज्याला आपण म्हणतो की उभारी देणं, असं चित्र मला दुर्दैवाने दिसत नाही आहे. म्हणजे मी जरी त्यांना उभं करायचं म्हटलं तरी लोक माघारी सरकतायत की हे नको आहेत, ही परिस्थिती आहे. तीच परिस्थिती अंबादास दानवेंची आहे.
तर त्यावेळी त्यांचं उत्तर तुम्हाला नेमकं काय मिळालं होतं? तुम्ही त्यांना सपोर्ट करण्याच्या तयारीत होते, तर त्यावेळी त्यांनी तुम्हाला काय उत्तर दिलं?
हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की उद्धव ठाकरेंकडे माणसं गेली होती, बबनराव घोलप गेले होते, हर्षवर्धन जाधवांना घ्या की तुमच्यावरती एकनाथ शिंदेची जे जे काही झालंय हे बऱ्याच लोकांना पटलेलं नाहीये. जाधवांची इच्छा आहे तुमच्याबरोबर काम करण्याची, ते तुमची क्षमाही मागायला तयार आहेत, चला आपण मिळूया, व्यवस्थित सगळं करूया. पण उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिला नाही. आणि नंतर मग माझं एक स्टेटमेंट आलं की कदाचित एकनाथ शिंदेनी जे केलं ते बरोबरच केलं, कारण अशाही परिस्थितीत जो माणूस अहंकार सोडत नाही त्याचा काय विचार करणार आहे आपण.
विनोद पाटील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून लढण्यास इच्छुक आहे असं राजकीय वर्तुळात खूप चर्चा आता रंगू लागली.
एकनाथ शिंदेच्या पक्षाकडून जे कोणी उभे राहतील त्यांना मराठा समाज मतदान करेल असं मला वाटत नाही, कारण त्यांनी मराठा समाजाला फसवलंय अशा पद्धतीची प्रतिक्रिया मराठा समाजाकडून उमटते.